हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पिवळी खिचडी. तर त्याच्यासाठी तांदूळ घ्यायचे आहेत आणि डाळ घ्यायची आहे. इथं मी मिक्स डाळ घेतलेली आहे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कुकर ठेवायचा गॅसवरती, त्याच्यात पाणी टाकायचं. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये डाळ तांदूळ टाकून द्यायची. हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि कुकरला मस्त बंद करून द्यायचा. गॅसची फ्लेम कमी करायची आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. बघा किती सुंदर खिचडी तयार झाली. तर ही खिचडी लहान मुलांना, मोठ्या माणसांना, आजारी माणसांना सर्वांना उपयुक्त येते. आणि जे कोणी खास करून खिचडी ही पिवळी खिचडी खात नसतील तर त्यांच्यासाठी तडका देऊन आपण अशी खिचडी खाऊ घालू शकतो. तडका पॅन ठेवायचा गॅसवरती, तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यात जिरं, मोहरी आणि खूप सारा कापलेला लसूण टाकायचा. लसूणला मस्त खमंग लाल भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकायची काश्मीरी मिरची. आपल्याकडे जी लाल मिरची असेल घरी अवेलेबल ती मिरची आपण मस्त स्वच्छ धुवून घ्यायची, बारीक तुकडे करून घ्यायचे तिचे आणि तडक्यामध्ये टाकायची तिला तेलात. आता हिला मस्त अशा प्रकारे हलवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती टाकायची आहे आपल्याला हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली. त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चिमूटभर मीठ टाकायचं. आता बघा आपली खिचडी तर ताटात वाढलेली आहे आणि त्याच्यावरती आता आपण तडका टाकूया. अशा पद्धतीने जर तुम्ही पिवळी खिचडी केली तर नक्कीच सगळे लोक खातील आणि टेस्टी पण लागते आणि हलका फुलका आहार पण असतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आमच्या खानदेशातील पिवळी खिचडी एकदा करून पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.